उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
थांबा थांबा जरा.
बोला रोल.
मी शरद शिंदे, कावठीतील प्रतिनिधी आहे. तरी माझ्या गावात जी ST bus डेपोकडून पाठवली जाते तिचं भाडं हे 16 रुपये कुसुंबा तर कावठी, फक्त हे अंतर 5 किलोमीटर आहे. 5 किलोमीटरला 16 रुपये भाडं जे आता एक महिन्यापासून आकारण्यात आलं आहे ते कमी करण्यात यावं. व दुसरी गोष्ट, 300-350 विद्यार्थी हे कावठीहून कुसुंब्याला शाळेत शिकायला जातात, तर त्यांची ही पास होती 160 रुपयाला, ती झाली आता 300 रुपयाला. तर ते भाडं जे तेवढं ते 300 रुपयाची पास जी आहे ते आता 150 रुपयात 160च घ्यायला पाहिजे व 10 रुपयेच भाडं होतं तेच घ्यायला पाहिजे. आणि जी बस येते सकाळी 350 विद्यार्थी असतात, दुसरे गावातील प्रवासी असतात, तर त्याच्यात तेवढे बसले जात नाही, सर्व विद्यार्थी अर्धे राहून जातात. म्हणून त्यांना अजून आम्हाला पालकांना वनवन करून त्यांना मोटरसायकलवर सोडायला जावं लागतं. मग आम्ही पासेस बी खर्च करायचा आणि भाडं बी जास्त द्यायचं, परत त्यांना सोडायला बी जायचं. तर या अनुषंगाने ST डेपोने एक बस अजून विद्यार्थ्यांसाठी सकाळी वाढवायची आणि जे भाडं वाढवलं आहे ते भाडं कमी करण्यात यावं व पास जी वाढवली ती सुद्धा कमी करण्यात यावी. हे कमी करण्यात जर आलं नाही तर आम्ही पुढच्या निवेदन नाही देणार, आम्ही रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हीच विनंती. जय महाराष्ट्र.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.